नमस्कार, ब्लॉग आर थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज एक विषय घेऊन आलेलो आहे आणि सर्वात भारी विषय आहे. लोकमत पेपरमध्ये आलेला विषय आहे आणि तो आजीबाईंच्या संदर्भातला विषय आहे. महाराष्ट्रामध्ये काबाड कष्ट करणारे लोक, गरीब वर्गातील लोक आणि 60 वर्ष पूर्ण झालेल्या आजीबाईंनी 98% गुण मिळवलेले आहेत परीक्षेमध्ये. तर आपण जाणून घेणार आहोत आता त्या कोणत्या परीक्षेमध्ये किती टक्के कसे मिळवलेले आहेत ते. तर बघा नातवांनो, आजीबाईची कमाल, 60च्या वयात 98% मार्क. कोण आहेत या आजीबाई? सुशीला डोक या आजी बाबुळगाव तालुक्यातील घारफळ गावाच्या येथील जिल्हा परिषद शाळेच्या केंद्रावरून त्यांनी परीक्षा दिली व वृद्ध पत्नी, 2 मुले, 1 मुलगी, नातू अशा गोतावळ्यात त्यांच्या रमलेल्या आयुष्यात 4 एकर वावरात ते अजूनसुद्धा 60च्या वयामध्येही ते काबड कष्ट करत आहेत. आता दुसऱ्या ज्या आहेत मीरा पंदोदर या आजी, Yavatmal तालुक्यातील अकोला बाजार गावाच्या परिस्थिती बेताची आहे. आयुष्यभर शिकण्याची संधी मिळाली नाही. संधी येताच अकोला बाजारच्या केक शाळेच्या केंद्रावरून त्यांनी पेपर दिला. सुंदर अशी बातमी आहे आणि त्यांनी गुण किती मिळवले त्याच्यावरती आपण लक्ष घालणार आहोत. पटकावले पैकीच्या पैकी गुण. 150 गुणांच्या परीक्षेत 50-50 गुणांचे 3 पेपर होते. त्यात सुशीला डोक यांनी 46 गुण मिळवले. वाचन लेखन पेपरमध्ये 50 पैकी 50 गुण मिळवले. मीरा पंदोदर यांनी 147 गुणांची कमाई केली. तर आता थोडक्यात आपण त्यांचा पॅरेग्राफ वाचून घेऊया. फक्त 2 मिनिटात पॅरेग्राफ वाचून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. अविनाश साबुरे, Lokmat न्यूज नेटवर्क यांच्यामार्फत ही बातमी आलेली आहे Yavatmal येथून. वावरात कबाडकष्ट उपसत म्हातारपण आलेल्या आजींनी यंदा परीक्षा दिली. अन्य चक्क 98% गुण मिळवत जिल्ह्यात अव्वल नंबरही पटकावला. हातात कधीही पाटीपुस्तक न धरलेल्या, कधीही शाळेत न गेलेल्या, पण आता उतरत्या वयात शिक्षणाची संधी मिळता संधीचे सोने करणाऱ्या या आजी एकट्याच नाहीतर बरं का, त्या आहेत दोघी. एकीचे नाव आहे मीरा मोतीराम पेंदोर, तिचे वय आहे 55 वर्ष आणि दुसरीचे वय आहे सुशीला पूजाराम डोक, तिचे वय आहे 65 वर्ष. प्रौढ अक्षरांसाठी झालेल्या परीक्षेतील टॉप वयोवृद्ध विद्यार्थ्यांची यशोगाथा. प्रौढ अक्षरांना शिकवून 17 मार्च रोजी झालेली 150 गुणांची परीक्षा घेण्यात आली होती. त्या परीक्षेचा निकाल नुकताच राष्ट्रीय मुक्त विद्यालय महामंडळातर्फे जाहीर करण्यात आला. त्यामध्ये मीरा पंदोदर आणि सुशीला डोक या दोन आजीबाईंनी चक्क 98% गुणाची कमाई करत ज्येष्ठ महिला पुढे आदर्श ठेवला आहे. बघा, एवढं सारं कष्ट करून सुद्धा, लहान मुलांना सांभाळून सुद्धा, शेती करून सुद्धा 60च्या वयात 98% मार्क मिळवले जातात. आणि आजकालची मुलं जी आहेत, नवीन पिढी जी आहे ती साधी 42%, 47%, 50%, 52% सुद्धा गुण त्यांना मिळवता येत नाहीत. शिक्षणाची किंमत ज्यांना घ्यायची होती, ज्यांची परिस्थिती नव्हती त्यांना शिकता आलं नाही, पण ज्यांना शिक्षण करायची आता भरपूर अशी संधी मिळत आहे, तरी आजची पिढी त्याच्याकडे दुर्लक्ष करून कुठे ना कुठेतरी आपलं आयुष्य जे आहे दुसरीकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहेत. तर ही आनंदाची बाब आहे. 60च्या वयात 98% मार्क मिळवणं ही साधी गोष्ट नसून एक गौरव आणि त्यांचा अभिनंदन करण्याची बाब आहे. आणि एवढी सुंदर 98% गुण मिळवले त्यांनी, त्यांचं खरंच अभिनंदन माझ्याकडून आणि माझ्या दर्शकाकडून करत आहे. मी तुम्हाला पेपर दाखवतो मित्रांनो, कोणत्या पेपरमध्ये बातमी आलेली आहे. ती लोकमत पेपर आहे. ही बघा, ह्या आजीबाई आहेत, तुम्हाला दाखवतो. ही जी आजीबाई आहेत ना, ह्या ज्या दोन, ह्या आजीबाईंनी 98% मार्क मिळवलेले आहेत. तर विचार करा, आजच्या मुलांनी काय आदर्श घेतला पाहिजे, त्यांच्याकडून काय शिकलं पाहिजे. तर हा मी मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत ही बातमी लोकमत माध्यमाकडून बी पोचत आहे आणि माझ्या यूट्यूबच्या माध्यमातूनही पोचवण्याचं मी काम करण्याचा प्रयत्न करत आहे. मला ही बातमी खूपच आवडली आणि त्यांचा आदर सत्कार त्या त्या ठिकाणी असलेले जिल्हा अधिकाऱ्यांनी सुद्धा केला पाहिजे, शिक्षण अधिकाऱ्यांनी केला पाहिजे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि प्रत्येक ठिकाणी शेअर करायला विसरू नका. याच ठिकाणी व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.